आजची रमाई अगर असती तर बाबासाहेब घडले नसते. तर त्या काळची माता रमाई होती. या बहुजनाची आई माता रमाई. आकाश सूर्यवंशी आता आता येशील ना तर लिहून आणून देणार, मी मध्ये आता थांबवणार नाही. फाटक्यात लुगड्यात लागली रमाई, आता ते झालं संपलं, आता नंतर बोलू. कि रमाई का मर्तबा अगर जानना होगा तो इतिहास का हर एक पन्ना छानना होगा. नाम लेते हुए जुबां पर ये सीना तानना होगा. बेटा बाबासाहेब आंबेडकर एवढे मोठे बॅरिस्टर झाले, बाबासाहेब मोठे एवढे मोठे विद्वान झाले, आणि फाटक्या लुगड्यात रमाई होती का रे? का कोणत्या ते गाणं काही पण जरा जरा ऐकत जरा जरा चांगल्या पद्धतीने लेखो. हा आपण आपल्या गाईचं आधे इधर आधे उधर धूम नाचतात त्याच्यामध्ये, भीम के लगते जिगर भीम के. अरे थोडं विचार करून जरा बंद करायला लावा ते गाणे आता. चांगलं आहे का काहीतरी? फाटक्यात लागली रमाई. बाबासाहेब एवढे मोठे विद्वान झाले, एवढे मोठे, आणि ते फाटक्यामध्ये लुगड्यामध्ये नाचत होती का? रमाई का मर्तबा अगर जानना होगा तो इतिहास का हर एक पन्ना छानना होगा. कि रमाई का मर्तबा अगर जानना होगा तो इतिहास का हर एक पन्ना छानना होगा. नाम लेते हुए जुबां पर ये सीना तानना होगा और अपने माँ से भी बढ़कर तुम्हें माँ रमा को मानना होगा, माँ रमा को मानना होगा.
अपनी माँ से भी बढ़कर माता रमा को मानना होगा.
अंधियारा छा जाता, अंधियारा छा जाता अगर हमारे जिंदगी में वो शमा ना होती. आणि हे सत्य घटना घडलेली आहे. ज्या वेळेला माता रमाई पाणी भरण्याकरता विहिरीवर गेलेल्या होत्या त्यावेळेला काय घडलं मी प्रथम तुम्हाला सांगितलेलं आहे बंधूंनो की माता रमाई नसता तर बाबासाहेब हे महापुरुष होऊ शकले नसते. कारण माता रमाईने जेवढा त्याग केलेला आहे, त्या माऊलीने एवढा त्याग केला म्हणून हा बहुजन समाज आज सुखी आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहू शकले, बाबासाहेब शिक्षण घेऊ शकले ते माता रमाईच्यामुळे. आणि म्हणून म्हणायचं काय की अंधियारा छा जाता अगर हमारे जिंदगी में वो शमा ना होती, कि अंधियारा छा जाता अगर हमारे जिंदगी में वो शमा ना होती, अरे हम तो सचमुच के लावारिस हो जाते यारो अगर हमारी माँ रमा ना होती, हमारी माँ रमा ना होती.
अगर हमारी माँ रमाई न होती.
भीम कार्यात रमाई मशाल होती, भीम कार्यात रमाई मशाल होती, आणि म्हणून भीम क्रांती ही जहाल होती.
म्हणून भीम क्रांती ही जहाल होती.
प्रमुख साहब, आज चोर चोर ही सवाल करते हैं ईमान के वो सच्चे को. चोर, अरे चोर ही सवाल करते ईमान के वो सच्चों को. पिलाया भीमजी ने पानी अच्छों अच्छों को, और उनकी ही मेहरबानी से हमारे ठाट बाट है, मगर कफन भी मिल ना पाया भीमजी के चार बच्चों को, चार बच्चों. आणि म्हणून आपल्यासाठी त्यागाची आहुती आनंदाने दिली माता रमाईने. माया ममतेची सुखाची निशाणी दिली माता रमाईने. की आपल्यासाठी त्यागाची आहुती आनंदाने दिली माता रमाईने. माया ममतेची सुखाची निशाणी दिली माता रमाईने. अरे हल्ली लोक रक्ताच्या स्वार्थापायी, हल्ली लोक स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त विचार करतात, पण समाजासाठी चार लेकरांना लेकरांची कुर्बानी दिली त्या माता रमाईने, त्या माता रमाईने. आणि म्हणून की रमा परी अशी जगात स्त्री दाखवा. दादा इस बात को सुनना दादा प्रमुख साहेब मावल्यांनो, की रमा परी जगात की एक अशी स्त्री दाखवा, तिच्या परी तिच्या परी वागणारी अशी एक स्त्री दाखवा. अरे दारिद्र्यात होरपणारी, दारिद्र्यात होरपणारी अशी एक स्त्री दाखवा. आणि माता रमा परी संसार करणारी अशी एक स्त्री दाखवा.
माता रमाई परी संसार करणारी अशी एक स्त्री दाखवा.
बाबासाहेब आंबेडकरांमध्ये परदेशामध्ये शिक्षणासाठी एक दिवस माता रमाई आपल्या विहिरीवर पाणी भरण्याकरता गेल्या. त्या ठिकाणी तिच्या काही मैत्रिणी होत्या, काही सख्या होत्या. ते काय म्हणत आहेत की रमा, अगं हे रमा, तुझे पती एवढे मोठे बॅरिस्टर आहेत रमा, अगं तुझे पती एवढे मोठे बॅरिस्टर आहेत, डॉक्टर आहेत, पण तुझ्या गळ्यामध्ये एक सुद्धा फुटका मणी नाही आहे रमा, एक साधा फुटका मणी नाही आहे. तेव्हा स्वाभिमानी आपली आई, या बहुजनांची आई त्या सखींना काय उत्तर देत आहे लक्ष देऊन आहे का? माझ्या कुंकवाच्या खाली माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधळी.
माझ्या कुंकवाच्या खाली भीमवती आहे गोंधळी. माझ्या कुंकवाच्या खाली भीमवती आहे गोंधळी.
या गीताच्या अगोदरच आमची ताई रेखा भाऊराव पाडमुख यांच्यातर्फे पाचशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. त्यांचं म्हणणं काय आहे? आमच्या दादांतर्फे सुद्धा बक्षीस आलेलं आहे. काय म्हणत आहे? आपली आई पाणी भरण्याकरता विहिरीवर गेली. तिथे गेल्याच्या नंतर तिच्या गळ्यामध्ये बघतात, तिला सांगतात की रमा, अरे रमा, माझा नवरा फक्त शाळेमध्ये चपरासी आहे, माझ्या गळ्यात बघ चार तोळ्याचं मंगळसूत्र आहे रमा, पण तुझा नवरा ज्यांना भीमराव रामजी आंबेडकर म्हणतात ते तर बॅरिस्टर आहे, स्वाभिमानी खंबीर. तुमची आमची आई त्यांना काय जबाब देते लक्ष देऊन ऐका. माझ्या कुंकवाच्या खाली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधळी.
माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधळी. माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधळी.
काय म्हणत आहे तुमची आमची का आई काय म्हणत आहे? मनी डोरल भरुणी गळा,
मनी डोरला भरुनी गळा, मनी डोरला भरुनी गळा,
मनी डोरल भरुणी गळा, शोभे कपाळी कुंकाचा टिळा,
शोभे कपाळी कुंकाचा टिळा, शोभे कपाळी कुंकाचा टिळा,
मनी डोरल भरुणी गळा, शोभे कपाळी कुंकाचा टिळा,
शोभे कपाळी कुंकाचा टिळा, शोभे भारी कुंकाचा
आयुष्याला आहे सांगली, आयुष्याला आहे सांगली, भीममूर्ती आहे गोंधळी.
माझ्या कुंकवाच्या करी भीममूर्ती आहे गोंधळी. माझ्या कुंकवाच्या करी भीममूर्ती आहे गोंधळी.
गायक संगम कासारे, महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक संगम कासारे यांचे सुपुत्र आज माझ्या सोबत आहेत बँजो आपल्या हार्मोनियमवरती. त्यांनी सुद्धा या गीताला मला दोनशे रुपये दिलेले आहेत. काय म्हणायचं, आमचे दादा भानुदास साबळे यांच्यातर्फे या गीताला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. प्लीज प्लीज आता नका, तुम्हाला नियम माहित आहे. माझ्याकडे तर गाणं पण असं नाही. आयुष्य माझं लाभो धन्याला,
आयुष्य माझं लाभो धन्याला, आयुष्य माझं लाभो धन्याला,
आवक मागिते या काळ्या मन्याला,
आयुक मागते या काळ्या मनाला, आयुक मागते या काळ्या मनाला,
आयुष्य माझं लाभ धन्याला, आवक मागिते या काळ्या मन्याला,
आयुक मागते या काळ्या मनाला, आयुक मागते या काळ्या मनाला.
जरी संसारात गांजली, जरी संसारात गांजली, भीममूर्ती आहे गोंधळी.
माझ्या कुंकवाच्या करी भीममूर्ती आहे गोंधळी. माझ्या कुंकवाच्या करी भीममूर्ती आहे गोंधळी.
आहे का गीताचा शेवट करतो बंधूंनो. भोळी भक्ती भोळा भाव,
भोळी भक्ती भोळा भाव, भोळी भक्ती भोळा भाव,
काय मी सांगू ओ जानराव,
काय मी सांगू ओ जानराव, काय मी सांगू ओ जानराव.
भोळी भक्ती भोळा भाव,
भोळी भक्ती भोळा भाव, भोळी भक्ती भोळा भाव,
काय मी सांगू ओ जानराव,
काय मी सांगू ओ जानराव, काय मी सांगू ओ जानराव.
आहे बुद्धी माझी चांगली, आहे बुद्धी माझी चांगली, भीममूर्ती आहे गोधडी.
माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोधडी.
माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोधडी, भीममूर्ती आहे गोधडी, भीममूर्ती आहे गोधडी, भीममूर्ती आहे गोधडी.
पाणी पाणी आहे का? का आणू आणू?